हॅलो फ्रेंड्स, आम्ही निघालेलो फिरायला, पुण्यातलं नाईट लाईफ एक्सप्लोअर करायला. आम्ही रिक्षानेच चाललेलो, कारण आमच्याकडे कार नाही आहे. आम्ही हिराबाग चौकात चाललेलो, कारण हिराबाग चौकात आमचं एक काम होतं. ते संपून आम्ही सारसबागेत जाणार होतो, पण बऱ्याच डिस्कशननंतर सारसबागेत जाणं कॅन्सल झालं. मग आम्ही थेट टिळक रोडला निघालो. तिथल्या दूर्वांकुर हॉटेलमध्ये आम्हाला जेवायचं होतं. तर टिळक रोडचं वैभव पाहून आम्ही थक्क झालो. जागोजागी मोठमोठी दुकाने, रोषणाई, ज्यूस सेंटर, स्टेशनरीची दुकाने पाहून आम्ही थक्क झालो. इथलं नाईट लाईफ खूपच छान आहे. आम्ही हॉटेलमध्ये पोचलो व तिकडे थोडा वेळ बसलो. त्याच्यानंतर हे मेनू कार्ड आहे. तर थाळी रुपये 400 रुपये व पार्सल रुपये 500. ह्याच्यामध्ये अनलिमिटेड जेवण मिळतं. तीन भाज्या, चपाती, पुरी, मसाले भात, दहीवडा इत्यादी सगळं ह्याच्यामध्ये मिळतं. त्याच्यानंतर आम्ही वरती गेलो. त्यांनी फटाफट आम्हाला वाढलं. जेवणामध्ये चपाती, भाकरी, थालीपीठ, सुरळीची वडी, दहीवडा, गुलाबजाम, भाज्यांमध्ये भरीत, बटाट्याची भाजी, मसुराची भाजी इत्यादी सगळं होतं. इथे अजूनही काही लोक जेवायसाठी आलेले. वेटर्स लोक, मॅनेजर्स लोक सारखे विचारत होते, काय हवं नको ते बघत होते. सगळेजण जेवणाचा आस्वाद घेत होते. मग आम्ही जेवण संपून घराच्या दिशेने निघालो. आम्ही रिक्षा पकडली व घराच्या दिशेने निघालो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you for watching.